मंडळी, व्हिडिओ बघून तुम्हाला कल्पना आलीच असेल की नक्की कोणतं काम चालू आहे, काय चाललं आहे. तर इथे उन्हाळी वाळवण पदार्थ डाळीच्या वड्या, डाळ वड्या टाकायचं कार्यक्रम चालू आहे. तर आता आमच्याकडे गावोनगावी गावखेड्यामध्ये आणि आता अक्षय तृतीया आहे, तर अक्षय तृतीयाच्या आधी सगळं हे काही टाकून झालं पाहिजे असं काही काही घरांमध्ये असते. तर आई टाकते आहे आज डाळीच्या वड्या. तर कोणकोणती डाळ घेतली आहे तिने तर तुम्हाला बघायला मिळेलच आणि मी सांगणारच आहे. चला मंडळी, तर मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हे गावाकडेच काढलेले व्हिडिओ आहेत आणि मी तर आता जिथे ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी आली, पण जे काही क्लिप आहेत ते मी एडिट करून व्हिडिओ अपलोड करते. तर तुमचं प्रेम आणि सपोर्ट कायम असंच असू द्या अशी अपेक्षा करते. प्रत्येक भागामध्ये एकच खाद्यपदार्थ असते तरी पण बऱ्याच नावाने ओळखलं जातं. तर आमच्याकडे दारवड्या, डाळवड्या, डाळीच्या वड्या असं म्हणतात. तर कोणती कोणती डाळ घेतली आहे आणि आमच्या भागामध्ये कोणत्या डाळीच्या वड्या टाकतात, तर आमच्याकडे लाखोरीची डाळ, जी पिवळी डाळ दिसते आहे ती लाखोरीची डाळ आहे आणि जी काळी आणि व्हाईट दिसते आहे ती आहे साल असलेली उडदाची डाळ. तर ह्या दोन डाळीच्या वड्या आमच्याकडे टाकल्या जातात. तर काही लोक हरभऱ्याच्या डाळीचे सुद्धा टाकतात, पण ते आमच्या घरामध्ये कोणालाच आवडत नाही. तर खास करून तर जास्तीत जास्त लाखोरीची डाळ आणि उडदाच्याच डाळीच्या वड्या टाकल्या जातात, चविष्ट वाटतात. आता त्या त्या भागाची काही काही विशेषता असते, तर आमच्या भागामध्ये ह्याच पद्धतीच्या डाळीच्या वड्या केल्या जातात. दुपारी डाळ भिजवली होती आईने आणि उडदाची डाळ धुण्यासाठी जरा किचकट असते, कारण उडदाच्या डाळीला साल जास्त असते आणि ती सगळी साल निघाली पाहिजे, नाहीतर वड्या काळपट दिसतात. म्हणून मग निवडायचं पण असते. जी काही डाळ डाळीची साल असते अडकलेली मागे, ते मग निवडून काढायची आणि शक्य होईल तितकं तर धुवूनच काढायची आणि चांगलं व्यवस्थित धुतलं तर बरोबर साल ती निघून जाते. तर धुवायलाच बराच वेळ लागतो आणि पाणी पण जरा जास्त लागतं उडदाची डाळ धुवायला. तर बऱ्यापैकी धुवून झालेली आहे. हे एक दोन जे काळपट साल दिसते तर ती अख्खी उडीद आहे आणि साल आहे, तर ती थोडंसं निवडून काढायचं आणि एक दोन राहिले तर काही हरकत नाही. तर इथे उडदाची डाळ धुवून घेतलेली आहे आणि आईने अडीच पायल्या लाखोरीची डाळ आणि उडदाची डाळ भिजवली होती. तर उडदाची डाळ जास्त घ्यायची आणि लाखोरीची डाळ कमी घ्यायची, म्हणजे वड्या आपल्या टेस्टी होतात. आणि स्वयंपाक वगैरे झालं होतं, त्याच्यानंतर आईने डाळ धुवून घेतली आणि नंतर थोडा वेळ पंख्यामध्ये सुकू द्यायचं. आणि घरीच ग्राइंडर आहे तर ग्राइंडरमध्ये दळून काढायची, कारण गावखेड्यामध्ये ना डाळ पिसवणारी मशीन नसते, घरगुती जी ग्राइंडर असते हाताने फिरवायची त्याच्याने डाळ बारीक केली जाते. तर तोपर्यंत पंख्यामध्ये थोडीशी सुकेल म्हणून मग जेवायच्या आधी आईने डाळ धुवून घेतली आणि आम्ही रात्रीच दळून घेणार आहे, म्हणजे उद्या सकाळी उठल्याबरोबर लवकर वड्या टाकायला बरं पडेल आम्हाला. पिवळी डाळ दिसते ती लाखोरीची डाळ आहे आणि ती तुरीच्या डाळीप्रमाणेच असते, पण त्याची आपण लाख जशी तुरीच्या डाळीची वरण करतो तसं त्या त्या डाळीचं वरण करत नाही, कमी खातात कारण थंड होते असं म्हटलं जातं. तर.
लाखोरीची डाळ माहीत नसे पुष्कळ लोकायले. आमच्याकडे लाखोरीचे उडदाच्या डाळीचे टाकतात, बाकी मुंगाच्या तर का काच्या टाकतात बापा, चण्याच्या ना चुन्याच्या. उडदाच्या डाळीमध्ये साल ते खाऊन नाही असते म्हणून वेगळी तेले स्वाद लागतो, धुतली जाते आणि आपल्या लोकांना नाही लागत लाखोरीची डाळ स्वाद. धुवायला अजिबात वेळ लागत नाही, ती पटकन धुवून होते. पण धुतल्यानंतर मिक्स करायची, नंतर धुवायची वेगवेगळी. रे ते डाळ सांडली जा, उचल भार्गवी, ते एक एक सांडली उचल बाई, ते गंजात उचल, गंजात गंजात उचल, ते ती नको उचलू ना, गंजात उचल ना, धुवून ना.
लाखोरीची दार तर जा बरोबरच होती का बाई लाखोरीची? नाही
नाही, उडदाची जास्त होती.
तरी तर पांढरी दिली.
हो बरोबरच दिसते.
हो.
नाही, उडदाची जास्त होती. उडदाची जास्त म्हणजे पाच पावाले जास्तच होती उडदाची अंजूरभर, आणि हे बरोबरच होती लाखोरीची पाच पाव असं.
डाळ पूर्ण धुवून झाल्यानंतर असा एक टोपला घेतलेला आहे, उलवण टोपला म्हणतात आमच्याकडे. आणि त्या टोपल्यावरती एक ओढणी किंवा कुठल्याही प पद्धतीचं कापड ठेवायचं आणि त्या कापडावरती डाळ टाकायची. म्हणजे जे काही उरलं सुरलं पाणी असेल थोडंफार ते पाणी पूर्णपणे गळून जातो. जर आपण कोरडी अशी दळली डाळ तर छान छान पडते आणि हाताने वड्या टाकायला बरं पडते. नाहीतर मग ते अशी चिपचिपीत झाली ना तर ते वड्याबरोबर खुडत नाहीत, म्हणून जरा काळजी घ्यायची.
संध्याकाळी वड्या टाकतो ना म्हणतस तरी शिजतात म्हणते मग चांगल्या
हो. मग सकाळवरी नाही तर पुरा.
वारून जातात म्हणतात पंख्याच्या हव्यात.
हो. हो.
बापा तर जेले सिटीमध्ये तर पंख्याच्याच खाली वाढवतात ना कुरवड्यांना, पापडना, सगळा चिप्स ना चुप्स सगळ्याच वस्तू वाढवतात. गडा दाबशील का? हात काढ, गडा दबल ना.
आणि ही आहे ग्राइंडर, हाताने डाळ पिसवायची. याच्यामध्ये आपण गहू पण कुरड्यासाठी, कुरड्या बनवायसाठी बनव म्हणजे दळू शकतो, बारीक होते आणि छान असं बारीक होते, अगदी मशीनप्रमाणे जसं मशीनमध्ये नेतो आणि डाळ बारीक होते त्या पद्धतीनेच बारीक होते. थोडंसं आपण काळजी घ्यायची. तर आम्ही आता ग्राइंडरनेच दळून घेतो आणि रात्रीच दळून घेतो, म्हणजे उठल्याबरोबर सकाळी घरातली भरभरीची अशी कामं असतात, मोठा आवार आहे, अंगण बिंगण आहे, गुरंढोरं असतात, मग ते करेपर्यंत जरा वेळ होते, म्हणून रात्रीच आता आम्ही दळून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तरी ते रुद्रांशला काढायला सांगितलं आहे व्हिडिओ, पण ते काही व्यवस्थित काढत नाही, कारण त्यांना ना ती मशीन फिरवायची आहे. आणि हे काही लेंबड लेंबड करत होते, खूप हळूहळू करत होते. उलट आमच्या इकडे अर्ध्या तासात काम होणार तो एक तास वाढवत होते आणि रात्रीचे अकरासुद्धा वाजून गेले होते. आणि गावखेड्यामध्ये किती लवकरच झोपतात.
आणि यांना तर झोप आली होती भार्गवीला आणि रुद्रांशला, पण त्यांना ते मशीन फिरवायची होती म्हणून फुगाफुगी चालू होती त्यांची. पण थोडा वेळ फिरवू दिलं मी, भार्गवीने फिरवलं थोडा वेळ, रुद्रांशने पण फिरवलं आणि हात दुखला तर दिलं त्यांनी, टाकून दिलं. आणि मग पूर्ण मीच दळून घेतलं मग डाळ, कारण आईचा हात दुखते आणि तिला फिरवायला जमत नाही, त्याच्यामुळे थोडीफार का मदत होईना, मदत करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करते. कढी किंवा वरणासाठी जो चम्मच असतो ना, त्या चम्मचनी म्हणजे गोल चम्मच असतो, त्या गोल चम्मचनी अशी डाळ टाकत जायची आणि एका हाताने फिरवायचं. पण हात जरा दुखतात, पण डाळ सुकलेली होती त्याच्यामुळे ती आपोआप लवकर पडत होती आणि हात पण तेवढे दुखत नव्हते, एकदम सोपे जात होतं फिरवायला, अजिबात दुखणं वगैरे भरत नव्हतं. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर चूल सारवून घेतलं, झ सडा वगैरे असेल, झाडझूड असेल ते करून घेतलं, चूल सारवलं आणि जे काही स्वयंपाक असेल ते पटकन पटकन आवरून घेतलं आम्ही. आणि नंतर वड्या टाकायसाठी आई गेली शेतामध्ये पडसाची पानं आणायला. आणि बघू शकता तुम्ही गावाकडची सुंदर अशी सकाळ नेहमीप्रमाणे किती मनमोहक, स्वच्छ हवा, शांत वातावरण आणि अशा वातावरणामध्ये छान वाटतं गावाकडे गेल्यानंतर मोकळ्या हव्यामध्ये. आणि नंतर आईने आणलं पडसाची पानं, तर ते पडसाची पानं मी पुसून घेते, दोन्ही साईडहून पुसून घ्यायचं, धूळ लागलेली असते, काही किडे वगैरे बसलेले असतात. आणि आमच्या गावखेड्यामध्ये खास करून पडसाच्या पानावरच वड्या टाकल्या जातात. आता परड्या असतात, पट्टीमध्ये पण टाकू शकतो आपण, पॉलिथिनमध्ये पण टाकू शकतो, पण पडसाच्या पानामध्ये वड्या टाकायला खूप छान वाटते. छोटे म्हणजे मोठ्या साईजचेच पानं आणायचे, पण ते पानं किती भरतात, आपण किती भरतो, ही एक कॉम्पिटिशन पण असते आणि छान वाटतं पडसाच्या पानावरती वड्या टाकायला. आणि आमच्या भागात तर आज पण पडसाच्या पानामध्येच वड्या टाकल्या जातात. आणि वड्या म्हटलं तर मग पडसाचे पानच अगदी पहिल्यांदा आठवतात मग सुकवण्यासाठी. आणि पडसाच्या पानावरच्या वड्या पटकन निघतात सुद्धा आणि सुकतात सुद्धा पटकन. रात्रीच डाळ बारीक करून झाली होती, फ्रीजमध्ये ठेवली होती. आणि त्याच्यामध्ये आम्ही काय काय टाकलं तर अद्रक लसूणची पेस्ट टाकलं, कोणी मेथी टाकतात, कोणी काटेकोरा टाकतात आणि बटाटेसुद्धा घालतात. वेगवेगळ्या प्रकारे ज्यांना जसं आवडते तसं करतात. तर आम्ही डाळीमध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि आता बसलो आहे वड्या टाकायला. मेथी पण नाही टाकली, मेथी आवडत नाही बऱ्याच लोकांना घरामध्ये. तर माझी घरातली सगळी कामं झाली होती, स्वयंपाक वगैरे हे ते, आणि मी बसली वड्या टाकायला. नंतर आई आली आणि भार्गवीसुद्धा मदत करत होती. आणि हे काही यांना सांगितलं व्हिडिओ काढायला तर हे काही व्यवस्थित काढत नाही. आणि आमच्या आता गप्पा गोष्टी पण चालू आहेत वड्या टाकता टाकता. चणा हरभऱ्याच्या साईजच्या वड्या टाकल्या जातात आमच्याकडे, जास्त मोठे पण नाही जास्त बारीक पण नाही. असं म्हटलं जातं आमच्या गावखेड्यामध्ये की आपण जेव्हा जेवण करतो, भात खातो, आमच्या भागात तर जास्त भातच खाल्लं जातं, तर घासामध्ये दोन तरी वड्या आल्या पाहिजे, म्हणजे आपल्याला वडीची भाजी खाल्ल्यासारखं वाटतं.
तू बनवलेस ना तर मोठे मोठे ना बनवतो.
तर अशा पद्धतीने बघा मी कशा पद्धतीने टाकते आहे, अशा छोट्या साईजचे वड्या टाकले जातात. आणि भाजी ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस तर वड्या दुप्पट फुगतात.
चला तर मग आम्ही वड्या टाकून घेतो. बराच वेळ लागेल कारण अडीच पायली डाळ होती वड्या टाकण्यासाठी.
तरी पुष्कळ पीठ आहे
हम्म.
नाही का?
माय आम्ही तीन किलोच्या वेळेस सगळेच बाहेर की टाकून.
एकाच दिवशी तीन किलोचे.
हो.
तू असे पीठवर ना पानावर ना मटकूच नको, तो झाकून ठेवाई पिठाला झाकून ठेव, कडक बी होते. हा घमेला झाक ना.
आमच्या घरी बी तर तीन किलो झाले समजा बाई.
हो तीन किलोचेच झाले, जास्तच झाले.
म्हणजे दहा पाव झाला ना पुरा.
भाजी भात वरण केला होता पण चपात्या केल्या नव्हत्या आणि रुद्रांशला लागली होती भूक. तर बघा कसे फक्त आहेत, भूक लागली म्हणून मग पीठ मळून घेतला आणि पोळ्या करायला घेतल्या.
हे बाई असं पटकन हसत मला. माय म्हणे टाकतील म्हणत साडेबारा वाजता झाली का माया लेकीला.
हम्म. आम्हाला बी नाही लागे, आम्ही बनवलो असतो.
तीन किलो कुडं दोन कडूचे टाकत होते
हो ग, एका दिवसात माझी काकी तर बेस्ट.
एका दिवसात नाही सांगा, एका एका घरी कुडं दोन कुडोचे टाकत होते का?
हो टाकत पहिले ताक बी सस्ता, घरच्या पिके.
हम्म टाक रे टाक.
तर
बरसातीत कोण जाते भाजीपाला आणायला?
कोणता बाजार करावा? माझ्या बाप तर गाडा धरूनच जाय बाजार करायला. एक बाजार बारीकचा दिवाळीवरीचा सामान.
हम्म आणि
हो, बाजार जावाचा काम नाही.
मग बरसातीमध्ये जावाचा काम नाही एकही दिवस गाडा भरून.
हं, तेल तर घरचाच होऊन जाई आणि जवसचा तेल.
हम्म हम्म
मिरच्याही घेवा नाही लागत होत, दाल चणे काही घेवाच नाही लागत होत.
मग का घेऊन आणत तर? गुड बी घरचाच होता.
गुळ घरचाच होय. तरी गाडा धरून जात ना काही बाई असं बारीक तर घे.
काही पहिले खुला बोल घेत.
हो,
गाडाभर बाजार, दिवाळीवरीचा बाजार.
दिवाळीवरी बाजार का मग बाजार करायचं कामच नाही.
तो आहे घाल तुझा कपडा कुठे आहे? टी शर्ट.
मिरच्या तर घरीच होय. ते वांग्याचे फुले ना दोन दोन तीन बदाडा येवाले बदाडा बाई भरून ठेवत वांग्याचे फुला घरचे.
हम्म मिरच्या पिकत वांग्याचे खुल्ला बनवत पहिले बनवत नाही तर का वांग्याचे खुल्ला? हा माझा लग्न झाला तर भाडी पारले बी वांग्याचे खुल्लाची भाजी खात ना ग. हो म्हणून मी नाही खा. घालून दे बा भार्गवी, घालून दे टी शर्ट घालून दे बरं.
वांग्याचे फुला, टमाटरचे फुला.
हो पहिले तर बाराही महिने टमाटर कुठे मिळत होते, टमाटरचे खुल्ला करत चटणी खावाले तर काही खावाले.
त्या वाडीमध्ये हे हे दुरल्याचे झाडा वाकत नुसता उपडू उपडू फेकय माझ्या बापाचा वाडीच्या बाहेर उकरून जात पहिले वाडीले ढोरा धकल्यावर बाहेर.
एका हातानं टाकतात नाही, देखणे येत त्या दोघं.
हं?
दोन हाताना बरोबर टाकता, एका हाताना नाही होत.
वाकलेलं
<laughs>
टाका दोनच हाताना.
टाकल्यावर तिकडे त्या त्या.
हम्म.
मला दोन्ही हाताना कडस तर नाही कडस आहे का?
हां, दोन्ही हाताना कड असते तुम्हाला. तुम्हाला तुमच्या घरी
माय माय काकी घरी काकी घरी टाकावा नाही.
हा का? आणि मुन्याची घरवाली
मुन्याचीच घरवाली ती सांगता.
आणि मग मोठी टाकत असेल तर बोलवे नाही
नाही नाही, ते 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 बोललो नाही ना, ते बोललं नाही तरी तो तुझ्याच घेते काकी.
ते तर बोलत
ना देवागण
ते बी नाही बोलत.
ते काय ते बरोबर
ते तर बोलवेच नाही तर झगडेच करतात तर का बोलवल.
का नाही काय केलं आता तिच्या दिला स्वयंपाकायला मानती आणून सरी चा किती नाही केलं नाही दिलं.
हो, पण नाही खोटी दिलं तर नाही दिलं ना.
तर कोणासाठी बनवलं होतं ना तर
मला पण टंगडी यावा ना तर चाय ना म्हणून ना तिला नको मांडू नको मांडू म्हणता.
हे जवळ राहतं तरी नाही
नाही नाही नाही, असे पेटी बसले राहतील तर नाही ते ना तोंड पाहिल्यासारखा.
पिवाले बेस नाही लागे.
हो, हं.
हो ना, असे घरी चायच नाही पिवा.
म्हणून तर मी देवागण मांडावाचा कीर करते, पण कधीच नाहीच म्हणता मी. पण मग कधी कधी मांडूनच देते.
हम्म. ते नाही शिकले दोन हाताने टाकाले, एकाच हाताच्या वड्या येतात ते येतात ते.
नाही.
आम तुमच्याच जातीची होय, आमच्या बाजूला राहते किरायावाली, तिची सासू बी दोन हाताने टाकते ना. मोठे लहान लहान सगळे ना लहान लहान वड्या टाकला.
हो, ते नेवान टाकतो तिकडच्या बाया.
हो, लहान लहान वड्या ना असे नाही, हा पोतडीवर टाकतात, पोतड्या धुतात ना पोतड्यावर टाकतात.
हो, तिकडच्या बाया ते ते नेवान येते पाणी. हो, टाकतात कोकण कोकणामध्ये तसे टाकत.
सुदेश निघतात म्हणतात बापा, दोन चार पोतड्यावर टाकतात
मी म्हणू तसे म्हणाल तर मला येत बाई, म्हणून मी नाही टाका म्हणलो.
बारीक बारीक,
बारीक बारीक काय टाका ना बाई.
एकदम बारीक बारीक.
बऱ्याच अशा गप्पा गोष्टी चालू होत्या वड्या टाकताना. आई सांगत होती की ती लहान असताना तिच्या माहेरी तिची आई, काकी वगैरे चार चार पाच पाच कुडवाच्या वड्या टाकायच्या, कारण घरचीच डाळ व्हायची. आणि पूर्वी आठवडी बाजार तर बऱ्याच कमी करायचे. माझी आई सांगत होती की माझे वडील माझे वडील म्हणजे माझे आईचे वडील पावसाळा सुरू व्हायच्या आधी बैलबंडी घेऊन बाजार करायला जायचे, म्हणजे दिवाळीपर्यंतचा ते बाजार आणायचे, कारण घरचंच तेल व्हायचं खायचं, फक्त साखर म्हणजे गूळ पण त्यांना ऊसाची वाडी होती तर ते व्हायचं. अशा काही गोष्टी आहेत त्या आणत होत्या जे घरी नाही होत. तर अशा बऱ्याच अशा गप्पा गोष्टी यांच्या चालू होत्या आणि शेवटी वड्यासुद्धा बनवून झाल्या, बघू शकता. तर आता एवढे पानं गोळा झाले आहेत आणि मी आता स्लॅबवर घेऊन जाते पानं वड्या सुकवायला, म्हणजे पटकन सुकतात. आणि स्लॅबवर नेलं ना तर पटकन सुकतात. ऊन पण इतकी कडक होती छान, वातावरण पण दोन चार दिवसापासून वातावरण तर खराब होताच, पण सकाळी जरा खराब राहायचा, पण मग वातावरण एकदम मोकळा व्हायचा, कडक ऊन निघायची. तर हे सुकून गेलं. आतापर्यंत तर वड्या वगैरे सगळेच झाले असते, पण आभाळ पाऊस हे बघून मग आम्ही टाकलं नाही.
मी ह्या बाजून मांडता मांड.
पण यायच्या दिवशी मग मी म्हटलं नंतर जाईन मी तीन चार वाजता, तर वड्या टाक. तर मग आईने डाळ भिजवली होती आणि मग आम्ही वड्या टाकून घेतल्या.
असं मांडावं लागते मग. चला अजून. हो, अजून आण ना, अजून पुष्कळ आहेत ना. अब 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 ही राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. चल धर.
बनवायचं असेल, काही सुकवायचं असेल तर डायरेक्ट आम्ही स्लापवरच आणतो सुकवायला. आणि मग थोड्याशा डाळीचे वड्या पण वडे पण बनवले, म्हणजे तेलातून वडे तळून काढले, कारण ज्या म्हातारा माल्या होत्या ना त्यांना जेवायला दिलं होतं आईने आणि ते आमच्याकडे नेहमी कामाला येतात, तर त्यांचं जेवण आमच्याकडे असतंच आणि दोन चार दिवसानंतर ते येतातच बरोबर. काही बनवलं वगैरे तर त्यांना बरोबर माहीत पडते, ते येतात, कारण प्रत्येकांच्या घरी म्हाताऱ्या लोकांना खाण्यापिण्याचे जरा वांदे असतात असतात ना.